आता हेच बघ ना, युती आणि आघाडी दोन्हींचाही प्रचार शुभारंभ हा कोल्हापुरातून होणार हे आता निश्चित झालंय.
आणि याच पार्श्वभूमीवर आघाडी आणि युतीमध्ये दिग्गज नेत्यांना आणण्यात आता स्पर्धा सुरू झाली.
खरंय, युतीच्या सभेला उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री येणार आहेत, तर आघाडीच्या सभेसाठी कोण असेल तर शरद पवार आणि प्रियांका गांधी यांना आणण्याचे प्रयत्न सुरू झाले.
युती आणि आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातून. दिग्गज नेत्यांना आणण्यासाठी दोघांमध्ये स्पर्धा. दिग्गज नेत्यांना आणण्यात कोण होणार यशस्वी? राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय महाडिक हे आघाडीचे उमेदवार म्हणून निश्चित झाले, तर युतीचे उमेदवार म्हणून प्राध्यापक संजय मंडलिक रिंगणात आहेत. दोन्ही उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. त्याचबरोबर प्रचार सभेला दोन्ही बाजूने कोल्हापूरचं नाव निश्चित झालंय. त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाकडे देशाचं लक्ष लागलंय. युतीच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले,
शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचा प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरात होतोय. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आणि महाराष्ट्र राज्यातल्या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होतोय. अनेक वेळा ज्यावेळी प्रचाराची सुरुवात होते त्यावेळी कोल्हापूरच्या महालक्ष्मीला दर्शन घेऊनच उद्धवजींनी प्रचार शुभारंभ केलेला आहे. यावेळी सुद्धा युतीचा शुभारंभ कोल्हापुरात होतोय, ही निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिनंदनीय अशी बाब वाटते.
तर आघाडीकडून शरद पवार आणि प्रियांका गांधी यांनी प्रचाराच्या शुभारंभासाठी आणण्याचं नियोजन आहे. त्यामुळे आता नेत्यांना कोल्हापुरात आणण्यावरही स्पर्धा सुरू झाली आहे.
प्रचाराचा शुभारंभ, युतीचा शुभारंभ झाल्यावर आघाडीचा शुभारंभ तारीख साहेबांना घ्यायचा आणि त्यातून ज्याचा उल्लेख साहेबांनी केला त्या पद्धतीनं इथं आघाडीचा सुद्धा प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातूनच व्हावा अशी इच्छा साहेबांनी व्यक्त केलेली आहे. मलाही तेच वाटतंय. यामध्ये सर्वजण हिरिरीनं सहभागी होतील आणि वातावरण अतिशय पोषक आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला आता निर्माण झालेलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभेच्या मतदानाला सव्वा महिना शिल्लक आहे. त्यामुळे उमेदवार सकाळपासून रात्री उशिरापर्यंत पायाला भिंगरी बांधून प्रचारात उतरले. त्यातच आघाडी आणि युती यांच्या प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातून होणार असल्यानं या जागेकडे राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांचं देखील लक्ष लागलंय. या दोन्ही प्रचार सभांमध्ये कोण कुणावर आरोपांच्या फैरी झाडणार याकडेही सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय. Vijay Kesarkar, TV9 Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.